पळाशी जिल्हा परिषद शाळेत शिक्षण सप्ताहानिमित्त रॅलीसह स्नेहभोजन कार्यक्रम संपन्न. शाळेतील बालकांनी राष्ट्रीय एकात्मता तसेच वृक्ष संवर्धनच्या घोषणा देत गावात बालकांनी आनंद केला व्यक्त. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पळाशी येथे शिक्षण सप्ताहानिमित्त नुकताच स्नेहभोजन कार्यक्रम तसेच गावात जनजागृती रॅली संपन्न झाली. सामाजिक बांधिलकी म्हणून गावात विविध विषयांवर जनजागृतीपर घोषणा देत शालेय विद्यार्थ्यांनी राष्ट्रीय एकात्मता, झाडे लावा झाडे जगवाचा संदेश संपूर्ण दिला. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष मुख्याध्यापक अरुण पाटील हे होते. सर्व रॅलीचे संचालन ज्येष्ठ शिक्षक हिलाल वाघ, परिधर शिक्षिका निलिमा माळी, योगीनाथ जानगवडी, अशोक इंगळे यांनी केले. या उपक्रमाच्या माध्यमातून सर्व विद्यार्थ्यांना प्रेरणा देऊन कार्यक्रम आयोजनात ज्येष्ठ शिक्षिका उषा मोरे, दीपक महापुरे, जगदीश राठोड, करिश्मा महाजन यांनी सक्रिय सहभाग दिला. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेतील सर्व बालगोपाल तसेच शिक्षक समितीतील अध्यक्ष, उपाध्यक्ष, उपसरपंच, शिक्षण समितीतील सदस्य, शिक्षणप्रेमी नागरिक यांनी प्रयत्न केले. LOKSHAHI HAKK NEWS चॅनेलसाठी प्रदीप चौधरी, संचालक, नवापूर.